नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. दिल्लीत विधानसभेची मतमोजणी सुरू आहे, तर भाजप आघाडीवर आहे. अमेरिकेतून होणार आणखी 487 भारतीयांची हकालपट्टी. गद्दारांवरचा गद्दारकीचा शिक्का कधीच पुसला जाणार नाही, उद्धव ठाकरे यांची शिंदे सेनेवर खोचक टीका. आणि महाराष्ट्र निवडणुका संपल्यानंतर 5 लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाद. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि पहिली बातमी एक महत्त्वाची अपडेट आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. यावर्षी सत्तारूढ आम आदमी पक्ष राजधानीत सलग चौथ्यांदा सत्तेत येईल की भाजप 27 वर्षांनंतर सरकार स्थापन करेल याचा फैसला आज दुपारपर्यंत निकालांचे कल समोर आल्यावरच स्पष्ट होईल. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार बुधवारी दिल्लीत 60.54% मतदान झालंय. आतापर्यंतच्या पोलमध्ये भाजप सरकार स्थापन करेल असं निष्कर्ष होतंय, ते आता खरं ठरताना दिसतंय. अमेरिका लवकरच आणखी 487 अवैध भारतीय स्थलांतरितांना हद्दपार करेल अशी माहिती देताना परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी यापैकी 298 जणांची चौकशी करण्यास अमेरिकेने सांगितलं असल्याचं कळवलंय. या सर्व अवैध भारतीय स्थलांतरितांना हद्दपार करण्याचे अंतिम आदेश जारी करण्यात आलेत. हवाई प्रवासात त्यांना हतकडी घालण्यावर अमेरिकेकडे आक्षेप नोंदवला असल्याचं देखील मिस्री यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मुंबईत शिवबंधन कार्य अहवालाचे विमोचन केलंय. यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद साधलाय. यावेळी केलेल्या भाषणात त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. दिल्लीतला टॉर्च बंद झाला की मिंधे अंधारात कसे जातील, त्यांच्यावरचा गद्दारीचा शिक्का कधीच पुसला जाणार नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर खोचक टीका केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शिंदे सरकारने अर्ज येईल त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी बनवले. तब्बल 2 कोटी 46 लाख महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले. मात्र आता सत्तेत आल्यानंतर फडणवीस सरकारने निकषात न बसणाऱ्या अर्जाच्या छाननीची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यात 5 लाख महिला लाभार्थी या योजनेतून बाद झाल्यात. यापैकी काहींनी कारवाईच्या भीतीने स्वतःहून योजनेतून माघार घेतल्याची माहिती महिला बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. बीडमधील प्रकल्पातून होणाऱ्या राखेचं प्रदूषण होता कामा नये, राखेची वाहतूक बंद कंटेनरमध्ये झाली पाहिजे, असे आदेश वातावरणीय बदल तथा पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना दिले आहे. पोलिसांची अशा बाबतीत सक्त कारवाई करावी, अवैध गोष्टींवर तात्काळ निर्बंध आणावे, अशा सूचना अधिकाऱ्यांना केल्याचं मंत्री पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही कचुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनरमधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे. त्याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत आणि पोलीस एसपींना सांगितले की त्यांना सहकार्य करा ऍक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ऍक्शन घेत नाही. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एसपीचे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झालाय. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ऍक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे बघायची गरज नाही.
काल महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात गुलेन बॅरी सिंड्रोमचे 7 नवीन रुग्ण आढळलेत. यासह जीबी सिंड्रोमच्या एकूण प्रकरणांची संख्या 180 झाली आहे. तर आतापर्यंत 6 जणांचा यामुळे मृत्यू झालाय. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार 58 रुग्ण ICU मध्ये असून 22 रुग्ण व्हेंटिलेटर सपोर्टवर आहेत, तर 79 जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. ओमन देशातून क्रूड ऑइल भारतात आणत असताना धुळ्याच्या देऊर या गावातील मर्चंट नेव्हीत OS पदावर काम करणारा 21 वर्षीय यश देवरे हा पाय घसरून समुद्रात पडल्याने बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 28 जानेवारीपासून यशच्या आपल्या कुटुंबियांसोबत संपर्क तुटला असून 29 जानेवारीला ठाण्यातील Swaraj marine service private limited या कंपनीमधून यशच्या कुटुंबियांशी यश पडल्याची माहिती त्यांना मिळाली होती आणि या दरम्यान यश ज्या जहाजातून येत होता ते जहाज गुजरातकडे येत होतं. मात्र यश पाकिस्तानच्या सागरी सीमेजवळ पोहोचला कसा असा सवाल उपस्थित करताना त्याच्या कुटुंबियांनी भारत सरकारने त्याला शोधून काढावी अशी मागणी केली आहे. तर याबाबत मानपाडा पोलीस देवरी कुटुंबियांकडून तक्रार देखील त्यांनी दाखल केली आहे.
या घटनेची सखोल चौकशी व्हावी ही आमची इच्छा आहे. सरकारकडनं व गव्हर्मेंटकडनं सर्व चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
धाराशिवमध्ये उत्तर प्रदेशच्या ललितपूर जिल्ह्यातील 32 मजूर ओलीस ठेवून त्यांच्याकडून बेकायदेशीररित्या काम करून घेतलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत ललितपूर जिल्हाधिकाऱ्यांचे पत्र येताच धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कामगार विभागाला मजूर शोधून काढण्याचे आदेश दिले होते. तर 3 दिवसाच्या शोधानंतर मजूर सापडले असून मुकादमाने मोबदला न देता या मजुरांकडून काम करून घेतल्याचं तपासात उघड झालंय. सध्या हे मजूर वाशी पोलीस स्टेशनच्या आवारात असून त्यांना पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या मुंबई युनिटने सध्याच्या घडीची सर्वात मोठी कारवाई करत 200 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केलेत. यामध्ये कोकेन, गांजा आणि कॅनिबीज या प्रकारच्या जवळपास 22 किलो अंमली पदार्थांचा समावेश आहे. चौघांना देखील अटक करण्यात आली. या प्रकरणात या कारवाईबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्स वरून एनसीबी मुंबईचं अभिनंदन देखील केले. कोल्हापुरात गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांची राजारामपुरी पोलिसांनी धिंड काढली आहे. किरण अवघडे आणि शुभम शेलार अशी कारवाई केलेल्यांची नावं आहेत. राजारामपुरी पोलिसांनी अवघडे याच्या घरी छापा टाकत तब्बल 55,000चा 2 किलो गांजा जप्त करत दोघांना अटक देखील केली आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणीही अवैधरित्या अंमली पदार्थांचा साठा अथवा विक्री करत असल्यास त्याची माहिती पोलिसांना द्यावी असं आवाहन पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी केलंय. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान असलेल्या पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याच्या काँक्रिटीकरण काम वडनेर भैरव येथील शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत काँक्रिटीकरण करून हे पाणी येवला तालुक्यात पळवून नेण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. 40 वर्षांपासून कालव्याच्या पाण्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. मात्र कालव्याचं पाणी दरसवाडी धरणात आणि तेथून तळेगाव रोही मार्गे येवला तालुक्यातील डोंगरगावापर्यंत नेण्यात आले. यावेळी विरोध करीत शेतकऱ्यांनी हे काम बंद आंदोलन केले. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.